इतर जे मान्यवर आता उपस्थित आमेलेच, सन्माननीय धनराज भाऊ राठोड साहेबचं, आता काँग्रेसचे मोठे लीडर्स हो, आदरणीय अर्जुन भाऊ राठोडचं, ज्यांना आपण अर्जुन या सीता भुक्या नामेती ओळखाचा, हे सुद्धा एक मोठे लीडर्स. हे बाजूने रामभाऊ राठोड जे आपण अँकर्स प्रसिद्ध फेमस आणि जेंद्रो दिल्लीसारखे आपण राज्यमाई उंदरो अँकरिंग आपण सांभाळ मेले म्हणून अत्यंत प्रसिद्ध आणि फेमस. कैलासभाऊ पवार जे चित्रपट निर्माताचा, कैलासभाऊ पवार इंदुरे चित्रपटेमाई Maharashtra सन्माननीय मुख्यमंत्री इंदूर पत्नी आदरणीय अमृताताई फडणवीस सुद्धा उंदूर पिक्चर काम करमेले, असे आदरणीय कैलासभाऊ पवार सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित. सन्माननीय डॉक्टर वसंत राठोड साहेब सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित. हमार ये कार्यक्रम यशस्वी करे सारू रात दन मला अरे रे जवळपास एक महिना ते देखरो छु जेंद्रो खरोखर हृदय करती कौतुक खरोखर कौतुक यांचा आहे. असे हमारे झुंजार नेता 24 तास समाज सारू जे म्हणजे अर्पित असो हमारो राजेश भाऊ चव्हाण जालनेकर हेतू सारू खरोखर टाळी वाजवून सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. और बादे में ही जे कुलाबा सही प्रमुख जिल्हा आहे तो भारतीय एक टाइमेरो आणि ये कुलाबा में प्रचंड मोठे प्रमाणे में बंजारा समाज रच आणि वो बंजारा समाज माहिती एक कार्यकर्ता आता गोविंद राठोड साहेब जे बंजारा लाईव्ह जे संचालक निर्माताचं वो लारे एक महिना ती जवळपास संघर्ष करायचे कार्यक्रम सर्व पत्रिका प्रिंटिंग करणं, बॅनर, पोस्टर, प्रिंटिंग मीडिया और बाकी म्हणजे जी काही पब्लिसिटी सारू जी काही बाती लागस किंवा और सेवाती लागस हे सर्व गोविंदभाऊ राठोड यांनी सुद्धा खूप मोठं कार्य हे कार्य सर लागलेलं होतं. और बाद में सन्मान्य रितेश भाऊ पवार हे सुद्धा एक कुलाबा नगरी में शिक्षक बीएमसी में वो सुद्धा लारे एक महिना आज झटरेचा कार्यक्रम यशस्वी करे सारू त्यांना निमंत्रण देरो, बीएमसी में जायरो, प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना भेटेरो, उंदूर लिस्ट तयार करेरो, अशा प्रकारे जे मेहनत हमारे आदरणीय रिताज भाऊ चव्हाण उदगीरकर सुद्धा हे कार्यक्रम उपस्थित, उंदूर सुद्धा भरपूर आज हे कार्यक्रम मदत हे मिलेच. सन्माननीय आदरणीय युवराज भाऊ राठोड सुद्धा हे कार्यक्रम उपस्थित. सन्माननीय हमारे मंत्रालय में आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ राठोड सहायक कक्षाधिकारी हे सुद्धा या कार्यक्रम उपस्थित. या बाद में सन्माननीय Mohan Rathod साहेब और बाद में हमारे जो चित्रपट या जत्रा असो टीजर जे वो टीजर में जे आपण उंदूर निर्माता दिलराज बंजारा साहेब वो सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित. सन्माननीय प्रकाश बंजारा साहेब सुद्धा आता उपस्थित. उद्योजक आदरणीय अनिल भाऊ राठोड सुद्धा जे आता मोठे ऍक्टर बी आणि मोठे उद्योगपती बी वो सुद्धा या कार्यक्रम उपस्थित. सन्माननीय राकेश भाऊ राठोड सुद्धा जे उद्योजक प्रचंड मोठे नवी मुंबई आणि पुण्यासारखे शहरामध्ये मोठमोठे साईट चालत असे आदरणीय प्रकाश राकेश भाऊ राठोड सुद्धा या कार्यक्रम उपस्थित. सन्माननीय राहुल भाऊ चव्हाण जे मंत्रालय हमारे कर्मचारी वो सुद्धा आता उपस्थित. सन्माननीय हमारे आरोग्य मंत्री कार्यालय में कार्यरत हमारे लखन भाऊ चव्हाण सुद्धा या कार्यक्रम में उपस्थित. सन्माननीय हमारे विलास भाऊ पवार जे बीजेपी मोठे लीडर्स RSS connected असे वाशिम जिल्ह्यातील कार्यक्रम उपस्थित.
माननीय तमशे आता तमशे हमारा सर्व आदर देते जो तुम्हाला शिरो सन्मानचे कार्यक्रम आणि बंजारा समाजाचा कार्यक्रमचं लोहीरो कार्यक्रमचं आता केनी बलावणो भान केनी मान सन्मान देणो किंवा हमारे की काही गलती है की आदरणीय हमारी दी ताई आता दुसरी चंद्र नाम मालम छे नहीं, सॉरी जरा वो सुद्धा आता कार्यक्रम में चार महिला आता उपस्थित छ। तो ये चार महिला माहिती सन्मान्य एक महिला तरी स्टेज पर रेणु करत आणि ओमन देशी आई हो जो विद्याताई चव्हाण यांना विनंती करू आपण व्यासपीठ बांधणी पेशे एक महिला तरी प्रतिनिधित्व म्हणून आज मारी विनंती करत आहे म्हणून बोलावं जातं। आओ विद्याताई चव्हाण इंद्रो परिचय तर देरचे झुंजार नेतृत्वचं अनेक वर्ष लारे 20 वर्षे ती उंदूर परिवार उंदूर माहेरे माहितीच राजकारणी बाळकडून मलमेलोचं वो डिग्रस सारखे तांडे माहिती डिग्रस सारखं तालुका माहिती उंदूर माहेरचं आणि उतेरच उंदूर सासर बीज कनेरो आणि कल्याणी सेटलचा आणि ओमन देशेमाई वर धणीवळणा दोई की हजारो विद्या गोरमाटी समाजाचे अनेक शिजावरून मोठो मिस्टर जो अनेक अनेक राज्यमय अनेक देशमय उंदून जॉब दे मेले असो उंदूर मोठो कारकिर्दीचं आदरणीय शेषराव राठोड साहेब लातूर जिल्ह्यात आता हे कार्यक्रम आज उपस्थित तमशे आज हे कार्यक्रम प्रत्येक मनक्या आज सत्कार मूर्तीचं तो उचित आपण एक 5 मिनिटं थोडा उशीर थोडा कार्यक्रम उशीर होत काही लोक उचित आहे लगेच आपण कार्यक्रम तुरंत सुरुवात करेवाळचा। सन्माननीय प्रभाती मंत्री महोदय आदरणीय Indranil Naik साहेब सुद्धा स्वतः उपस्थित होते वसंतराव नाईक पुतळा ठिकाणी पर। आदरणीय संजय भाऊ राठोड कॅबिनेट मंत्री सुद्धा वो कार्यक्रम काल सभाती उपस्थित होते। अभिमानेर वात म्हणा आज जे पहिली वात खाई लारे 10-15 साले ती आपण जे चळवळ उभी करायचा आणि वो चळवळीने जे यश मिळेल चाहतो तो यश फळो फलित जर मळो ही तो वो आज मळतो आता खायो। कारण Maharashtra सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आज कार्यक्रम वसंतराव नाईक पुतळा स्वतः हात घालून आहे ते दोही सभागृह अध्यक्ष आणि सभापती सुद्धा आज कार्यक्रम आहे, दोही सभागृह विरोधी पक्षनेता सुद्धा आज कार्यक्रम आहे, ते दोही सभागृह उपाध्यक्ष आणि उपसभापती सुद्धा कार्यक्रम आहे, ते विरोधी पक्षनेता सुद्धा दोही सभागृह आहे. ते आज वाट नाही लारे लारे मला वाटतं 15-20 साले घडी कोणी पहिली मात्र मात्र महत्वाची घटना घडली येरला कारण काहीच तो दी मंत्री आज कॅबिनेट रे मुळे एक राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री रे मुळे जे संख्याबळ आणि एक ताकद मिळत समाजाला आणि सरकार मजबूर आहे जावं की तुम्हाला एखादी मागणी किंवा एखादी जर तुम्ही मान्यता ही आहे तो मान्य करे सर सरकार सुद्धा माघार लेऊ लागत किंवा और सब आगावं लागत। तो ही खरोखर महत्वाची बात आणि अतिथी अंग सुद्धा आपण प्रत्येक जण कसा की राजकारणाची दूर रेंज आहे बा, पण मग कुठं आपण घरी सुद्धा राजकारणचं धणीगुणा राजकारणचं बापडा राजकारणचं भाई भाई राजकारणचं घरे माई प्रत्येक मनक्याला वाटतं की मग मोठो मार घरे माई मग कुठो मार भाई कुणांकी आई का मार बाप कुणांकी आई मार तांडरी कोणांकी आई, कॉम्पिटिशन तर तुम्हाला घरे में करो तो बारा कारण रेंज आहे तुम्हाला छिजापूर जिल्हा परिषदेत जायतो पंचायत समितीमध्ये जायतो ग्रामपंचायतीमध्ये जायतो आमदार तो मग भले का पडे नाही पण तुम्हाला संख्याबळ तो खाय तो लोक वाटच काही नाही बा दारू रोटी देते छिजापूर खुश जावं अकराच जे आज आपण तिथं भेटायचा जे महानायक आपण जयंती साजरी करायचा वो जर कदाचित राजकारणी म्हणून जाते तो तम हा मात्र कोणी रेवा दे तम आमचे साठा जोडून जावा। राजकारणी काही खरी ताकद आदरणीय राजेश धोंडीराम राठोड साहेब लारे 5.5 वर्ष हे आज Maharashtra विधान परिषदेत समाजाला हजारो प्रश्न उठाले।
उंदून लायलार उंदून बलाय सर्व जे प्रयत्न आदरणीय राजेश भाऊ धोंडीरामजी राठोड साहेब यांचं नेतृत्व ही आहे. आणि मला वाटत मतो देखून लारे 15 साले ती पहिली म्हणून असो क्षण घडवतं की Maharashtra विधान परिषदेर सभापती, Maharashtra विधानसभा अध्यक्ष, Maharashtra मुख्यमंत्री, उपसभापती, उपाध्यक्ष विधानसभा आणि इतर मंत्री आणि दोन्ही सभागृह विरोधी पक्षनेता आज वसंतराव नाईक साहेब पुतळा होत आहे. ते ये पूर्ण पार्श्वभूमीला उंदून बलायला किंवा उंदून आयसारू मजबूर करेला आदरणीय राजेश भाऊ धोंडीरामजी राठोड साहेब येथून अविरत असे प्रयत्न चालू येते. वो स्वतः तन मन धनेती बंजारा समाज सर्व अर्पित लारे रे जनाती वो आमदार हेच असो एकही दण एकही क्षण वो स्वतः सारू किंवा स्वतः फायदे सारू कनाई केती वो करतून आपल्याला काय कोणते जे काही वो जगाचं फक्त आणि फक्त बंजारा समाज. आज Maharashtra विधानसभा पहिलो असा आमदार येणू जे उतर वडल्यानंतर म्हणजे आदरणीय धोंडीराम काका राठोड सुद्धा बंजारा पोशाख घालून नाही विधानसभा जावाचं घेते हो. आणि उंदर बाळे उंदरो पुत्र सुपुत्र आदरणीय राजेश भाऊ धोंडीराम राठोड सुद्धा उतरो जो पोशाख साहब तुम देख रहे हो, ये पोशाख में वो विधानसभा में जाओ, ये सोपा बात नहीं होता जावण म्हणजे काचेरो ड्रेस घालून जाणो म्हणजे ही बंजारा समाज आवडा मोठं गौरवच, ही खरंच अभिमानास्पद समजले आपण टाळी वाजवून सत्कार करायचा आहे. आज जे टीजर तेरो पत्थर बोल उठे ये कार्यक्रमेरो सुद्धा आता उद्घाटन हेवाळोच. आणि ये कार्यक्रम में प्रमुख भूमिका जे किदे आदरणीय अनिल भाऊ नाईक साहेब पुन्हा ते आमेलच ये संत सेवालाल महाराज साहेब महाराज भूमिका ये पिक्चर करमेलेचे चित्रपट करमेलेचं म्हणून सुद्धा मी विनंती करू की आपण व्यासपीठ बांधणी बेशे आदरणीय अनिल भाऊजी नाईक साहेब. विशेष उपस्थिती में जर आपण नाम लिहित तर म्हणून जर अर्धा वाजता समजा मग तर नाम लिहित प्रयत्न करू तर मला अर्धा कोणी तुम्हाला अर्ध करून देऊन आज विनंती करू. विशेषतः आज ओमन देशचं एक आपलं एवढे जसं दुबई वगैरे वो साईड ओमन देश, ओमन देशाची आज एक महिला उपस्थित आदरणीय विद्याताई चव्हाण हे रेवाळ वसतो तो कल्याणचं प्रॉपर मुळे पण उंदूर मिस्टर आणि वो स्वतः होतं ओमन शिफ्ट केलेलं होतं रस वगैरे होतं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सन्माननीय Hemant Desai साहेब, ज्येष्ठ साहेब, राजकीय विश्लेषक तथा विचारवंत, यांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर सन्माननीय मोहनजी राठोड साहेब, माजी उपसंचालक माहिती व जनसंपर्क, यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.